सिन्नर मुसळगाव औद्योगिक वसाहतीतील चाळीस ते पन्नास कारखान्यांचं केमिकल मिश्रित पाण्यामुळे नापीक झालेल्या शेतजमिनीचा मोबदला मिळावा, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या Nashik कार्यालय कारभाराच्या विरोधामध्ये परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं अकराव्या दिवशीही बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. गेल्या वीस वर्षांपासून सिन्नर मुसळगाव एम I D सीतील केमिकल कंपन्यांच्या सांडपाण्यामधून अतिशय हानिकारक आणि धोकेदायक पाणी, रसायन मिश्रित पाणी उघड्यावर सोडल्यानं शंभर एकर जमीन नापीक झाली असून याबाबत शेतकऱ्यांनी वारंवार तक्रारी करून देखील प्रदूषण नियंत्रण मंडळानं कोणतीही दखल न घेतल्यानं परिवर्तन कामगार सेना विशाल भदरगे यांच्या शेतकऱ्यांनी दिलेल्या अकरा दिवसांपासूनच्या बेमुदत साखळी उपोषण अजून सुरूच आहे. या पार्श्वभूमीवर तात्पुरती मलमपट्टी म्हणून सहा तारखेला सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे, प्रांत अधिकारी हेमांगी पाटील, तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांच्या उपस्थितीत शेतकरी आणि उद्योजकांनी त्यांच्यासमोर बैठक घेतली. मात्र यात फक्त टँकरनं पाणी पुरवठा करण्याचा निर्णय झाल्यानं शेतीचे झालेलं नुकसान भरपाई कोण देणार यावर कोणताही तोडगा न निघाल्यानं हे उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्णय शेतकरी आणि संघटनेनं घेतलाय. Globe chemical Musalgaon Sinnar M I D सीतील factory Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळानं क्लोजर नोटीस देऊन महाराष्ट्र विद्युत वितरण मर्यादित कंपनीनं लाईट कट करण्याची कारवाई केली असली तरी उद्योजकांनी जनरेटरवर लाईट चालू ठेवून उद्योग चालू ठेवल्याचं दिसून येत आहे. सोमवारपर्यंत निर्णय न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा परिवर्तन कामगार सेनेचे विशाल भदरगे आणि शेतकऱ्यांनी दिला आहे.
सिन्नर मुसळगाव स्थित केमिकल मिश्रित कंपन्यांचं सांडपाणी गेल्या तीस वर्षापासून मुसळगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात साचलेलं सोडलेलं असताना त्या संदर्भात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ Nashik कार्यालयाला वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा संबंधित कार्यालयाने आमची दखल घेतलेली नव्हती. त्यामुळे आम्ही दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या विरोधात उपोषणाला बसलो होतो. त्यानंतर दिनांक सहा तारखेला सन्माननीय आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सिन्नर तहसीलदार साहेब तथा प्रांत मॅडम यांच्या समक्ष सगळ्या उद्योजक आणि शेतकऱ्यांची बैठक झाली. पण त्या बैठकीत कुठल्याही प्रकारचा चांगला तोडगा, समाधानकारक तोडगा न निघाल्यामुळे आम्ही पुन्हा उपोषणाला बसलो आहोत. त्याच ठिकाणी ते उपोषण आम्ही कंटिन्यू करत आहोत. सदर ठिकाणी प्रांत मॅडमनी शब्द दिला होता की आम्ही टँकरनी पाणी देऊ, पण आजतागत ते पाणीसुद्धा आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. आमच्या बाकीच्या ज्या मागण्या होत्या की नापीक झालेल्या जमिनीबद्दल आम्हाला मोबदला मिळावा, तो मोबदलाही संदर्भात कुठल्याही प्रकारचं निर्णय आजपर्यंत कुठल्याही प्रशासनाने किंवा उद्योजकांनी घेतलेला नाही. तसंच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने ज्या लिस्ट आम्ही कंपन्यांची दिली होती, ज्या कंपन्यांकडून केमिकल मिश्रित प्रदूषण होतंय, त्या कंपन्यांची लिस्ट दिल्यानंतरही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने अकरा दिवस लावले. आता सणासुदीचे दिवस आहेत, आमचे सगळे शेतकरी गण गणपती रायाचं आगमन झालेलं असताना आम्ही इथं बसलोय. अकरा दिवस झाले तब्बल उपाशीपोटी आम्ही इथं बसून अजून प्रशासनाने याची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. हे खरंच दुर्दैवी आहे शेतकऱ्यांच्या मानाने. तीन तारखेला प्रदूषण नियंत्रण महामंडळाने ज्या नऊ कंपन्यांच्या विरोधात क्लोजर नोटीस काढली होती, त्यांची वीज वितरण कंपनीने काल लाईट बंद केली होती. तरी देखील तीन कंपन्यांनी, कॅटा फार्मा, ग्लोब केमिकल आणि बोरोक्रिस या तिन्ही कंपन्यांनी जनरेटर चालू ठेवून उद्योग चालू ठेवला. ह्या सगळ्यांवरती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा वरद असतंय. इथल्या काही बड्या अधिकाऱ्यांचं तसंच मुंबईच्या काही बड्या अधिकाऱ्यांचं यांच्या मागं षडयंत्र असल्यामुळे ह्या फॅक्टऱ्या खुलेआम मुजोरी करत आहेत, चालू ठेवत आहेत आणि शेतकऱ्यांना पायदळी तुडवायचं काम करत आहेत. जर प्रशासनाने सोमवारपर्यंत याच्यावरती पाहिजे ती ॲक्शन व्यवस्थित नाही घेतली तर आम्ही यापुढे या आंदोलनाची दिशा अजून कठोर आणि तीव्र तीव्र करणार आहोत, असं मी सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं प्रशासनास सांगू इच्छितो.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सिन्नर, मुसळगाव.